तर मंडळी, फायनली आहे ना गावी पोचलो आहे. सकाळचं वातावरण बघा, धुकं पसरलं आहे पूर्ण गावामध्ये. तर चला, आता घरी पोचतोय. हे आपलं समोरच आहे घर. बघा, मस्त पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आहे ना भारी वाटतं. आणि बघताय तुम्ही, तिच्या लुकमध्ये आहे ना वेगळं तुम्हाला दिसले. नथनी घातली बघा, नाक आहे ना तिचं टोचलंय, त्यामुळं वेगळी वाटत असेल ना. सानू, ॲपल कसं आहे? छान आहे.
छान आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी आहे ऑफिसला, सेकंड शिफ्टला आलो आहे. तर माझ्याबरोबर आहेत शेलार, पाठीमागे बघताय हे बघा. तर हे पण माझ्याबरोबर आहेत सेकंड शिफ्टला. आणि आज मी जाणार आहे कोकणातल्या गावी खूप दिवसांनी, कारण सानू आणि सानूची मम्मी गावीच आहे. त्यांना 1.5 ते 2 महिना झाला. थोड्या वेळाने आम्ही आहे ना निघणार आहोत. तर आमचं आता काम वगैरे आपलं झालं ना ओके?
हो, व्यवस्थित झालं सगळं.
सर्व पूर्ण झालं, रिपोर्टिंग वगैरे सर्व पूर्ण झालं आहे.
येस, पूर्ण
आणि आता आम्ही तयार आहोत फ्रेश वगैरे होऊन.
पूर्ण फ्रेश होत.
हां, आणि थोड्या वेळानं आम्ही निघणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा तुम्ही. तर मंडळी, पोचलो आता बांद्रा स्टेशनला आणि 4 मिनटामध्ये आपल्या आता लोकल लागणार आहे विरारला जाण्यासाठी. आणि 10 वाजायला आले तर आहे ना आहे बऱ्यापैकी गर्दी. 9:55ची विरार पकडतोय. तर मंडळी, फायनल आहे ना ट्रेन पकडलं आहे धावत धावत. खूप गर्दी पण आहे ट्रेनमध्ये.
समोर बघताय, छोटी मुलगी आहे आणि मस्त खेळते आरशामध्ये पाहून. बघा, भारी वाटते ना. आणि बघताय तुम्ही, खूप आहे ना गर्दी आहे गाडीमध्ये.
तर मंडळी, आता आपली गाडी पोचले भिवंडी स्टेशनला आणि आता थोड्या वेळाने सुटणार आहे. बऱ्यापैकी आहे ना ट्रेन खाली झाले.
सकाळचे वाजले 3:30 आणि आपल्या आता गाडी पोचले मानगाव स्टेशनला आणि बऱ्यापैकी आहे ना पब्लिक उतरलं आहे. तर फायनली मंडळी, उतरलो आहे रत्नागिरी स्टेशनला आणि सकाळ सकाळचं बघा मस्त वातावरण वाटतंय. रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि समोर बघतोय आपला कोकण रेल्वेचा लोगो, रत्नागिरी स्टेशन आणि आजूबाजूला आहे ना कन्स्ट्रक्शन चालू आहे.
शुभ सकाळ मंडळी. फायनली आहे ना रत्नागिरी स्टेशनला उतरलो आहे आणि रात्री आहे ना जास्त काही दाखवायला जमलं नाही तुम्हाला, कारण गाडीमध्ये आहे ना खूप गर्दी होती आणि खूप येताना हालत झाली. तर आता मी चाललो आहे आपली गावची गाडी पकडायला पटापट स्टॉपवरती. आणि बघताय तुम्ही, सकाळ सकाळची अशी मुंबईकर आहे ना आपापल्या गावी चाललेत.
खूप गर्दी होती या ट्रेनला, हालत झाली पूर्ण, कारण शनिवार रविवार आला ना त्यामुळे गर्दी भरपूर आहे. बघा अजून पण आहे ना लोक येतात आहेत. आता पोचलो आहे आपण हायवेला आणि आपापल्या गावी जाण्यासाठी आहे ना लोकांची गर्दी बघा किती आहे ते, खूप गर्दी आहे. सकाळचा टाईम आहे, 6:15 वाजलेत. इथून आहे ना गाड्या मिळताना थोडं मुश्किल होतं, कारण खूप हालत होते, खूप गर्दी आहे.
आपल्या गावी जाणारी लाल परी पकडले आणि आपला प्रवास चालू झाला आहे बसने. गावच्या बसने प्रवास करणे आहे ना हा एक वेगळाच अनुभव येतो आणि मस्त खूप भारी वाटतं.
तर मंडळी फायनली आहे ना गावी पोचलो आहे. सकाळचं वातावरण बघा, धुकं पसरलं आहे पूर्ण गावामध्ये. तर चला आता घरी पोचतोय. हे आपलं समोरच आहे घर बघा, मस्त पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आहे ना भारी वाटतं. सानूला 2 महिन्यानंतर भेटतोय मी, बघूया उठले का. हे बघा मस्त आहे ना पावसाळ्याचं असं जाम केलं इकडे, झपरं काढलंय. आणि आपली ही गाडी आहे इकडे समोर, प्रसन्न वाटतं मस्त भारी. तर मंडळी मस्त असा फ्रेश झालो आणि सानू आहे ना आत्याकडे गेले होते, ते आत्ताच आले बघा, 2 महिन्यानंतर भेटले. आणि आता खाते ॲपल मस्त कट करून छान हा ना सानू. आणि बघताय तुम्ही तिच्या लुकमध्ये आहे ना वेगळं तुम्हाला दिसले, नथनी घातली बघा, नाक आहे ना तिचं टोचलंय त्यामुळं वेगळे वाटत असेल ना सानू. ॲपल कसं आहे, छान आहे,
छान आहे.
खाते आता मस्त इकडे हे बघा. तर व्हिडिओ हा इथे आता थांबवतो. मस्त फ्रेश वगैरे झालो, आता चहा वगैरे घेतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ट्रॅव्हलिंगचा, तर नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच एका गावातल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहोत लवकरच. तोपर्यंत बाय बाय. सानू बाय कर, Bye bye.
Bye bye.